नमस्कार मित्र, World Of Konkan या यूट्यूब चॅनेलमध्ये मुणगे बीचवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आंतरराष्ट्रीय दिनानिमित्त स्वच्छता मोहीम आयोजित करण्यात आली आहे आणि राष्ट्रीय स्वच्छता मोहीम असल्यामुळे ग्रामपंचायत सदस्य, मुणगे शाळेतील हायस्कूलतील मुलं, प्राथमिक मुलं, ग्रामस्थ, देवस्थान कमिटीचे सदस्य असे उपस्थित आहेत आणि आता त्या स्वच्छता मोहीम अंतर्गत समुद्रावर स्वच्छता राबविण्यात येत आहे. अथांग असा अरबी समुद्र मुणगे. ग्रामस्थ आहेत, शाळेतील मुलं आहेत, हायस्कूलची मुलं आहेत. शिक्षक आहेत, ग्रामसेवक आहेत, मुणग्याचे ग्रामसेवक साहेब. महिला वर्ग आहेत. तर मुणग्याचे सरपंच मॅडम आहेत, सावंत मॅडम. ग्रामस्थांच्या होड्या आहेत. अजून सीझन चालू झाला नाही तर होईल. आतमध्ये बंद आहेत.
समुद्रातून वाहून आलेल्या आहे या काचेच्या बाटल्या आहेत आणि प्लॅस्टिक आहे सर्व. समाजसेवक गोविंद सावंत मुणगे, देव देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष ओमकार पाध्ये साफसफाईत मग्न आहेत.
ए बाळा ए हे का हे का बा ए जा पुढे जा, बस जा मस्त. अरे अरे जा पाठी नाही जा.
आंतरराष्ट्रीय स्वच्छता दिनानिमित्त मुणगे ग्रामपंचायत यांच्यामार्फत मुणगे ग्रामपंचायत सदस्य, शाळेत हायस्कूलची मुलं, ग्रामस्थ, देवस्थानचे सदस्य असे सर्व उपस्थित होते. स्वच्छता मोहीम अंतर्गत मुणगे बीचवर, मुणगे समुद्रकिनारी आडवळवाडी येथे. नमस्कार मित्र, आज मुणगे ग्रामपंचायततर्फे आंतरराष्ट्रीय स्वच्छता दिन या दिनानिमित्त आडवळवाडी समुद्रकिनारी ग्रामपंचायत कार्यालय कर्मचारी, हायस भगवती हायस्कूलची मुलं, ग्रामस्थ, देवस्थान ट्रस्टचे सदस्य इथं सर्व हजर होते आणि स्वच्छता मोहीम अंतर्गत प्लास्टिक प्लॅस्टिकच्या बाटल्या वगैरे सर्व गोळा केलेल्या आहे. सर्व ग्रामस्थ आणि यांना ग्रामपंचायती सदस्यांना सर्वांना धन्यवाद.
महिला वर्ग बी आहेत, ग्रामपंचायत सदस्य सर्व सहभाग होता स्वच्छता मोहीम अंतर्गत.
मच्छी एकमेव. हो, फोटो भारी.
हे सन्माननीय ग्रामसेवक आहेत, मुणगे ग्रामपंचायतीचे सदस्य आहेत आणि ग्रामस्थ आहेत. या स्वच्छता मोहीम अंतर्गत इथे हजर होते आणि ह्या सगळं प्लॅस्टिक पाटल्या सगळं कचरा गोळा केलेला आहे. त्याची आता पुढील विल्हेवाट बघू काय करतात ते. ग्रामपंचायततर्फे स्वच्छता मोहीम अंतर्गत स्वच्छता झाल्यानंतर मुलांना अल्पोपहार. ग्रामस्थ महिला मंडळ आहे, आस्वाद घेत आहे.